आरबीआयनं सर्वसामान्यांसाठी एक महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेतलाय. रेपो रेटमध्ये कपात केली आहे. आता रेपो रेट म्हणजे काय, त्याचा तुमच्या आमच्या जीवनावरती कसा परिणाम होणार आहे, रेपो रेटमुळे ई एम I किती कमी होणार आहेत, हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा उजगरे आणि तुम्ही पाहताय Jai Maharashtra डिजिटल. तर आरबीआयनं शून्य पॉईंट पन्नास टक्क्यांनी रेपो रेटमध्ये कपात केली आहे. याआधीही शून्य पॉईंट पंचवीस टक्क्यांनी रेपो रेट दोन वेळा कमी करण्यात आले होते. सहा टक्क्यांवरती गेलेला रेपो रेट आता पाच पॉईंट पन्नास टक्क्यांवरती आला आहे. यामुळे होम लोन किंवा कोणतेही तुम्ही लोन घेतलेले असतील तर ते कमी होणार आहेत. आता उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्ही जर तीस वर्षांसाठी पन्नास लाखांचं होम लोन घेतलेलं असेल आणि नऊ टक्के जर त्यावरती व्याज आकारलं जात असेल तर जवळपास महिन्याला चाळीस हजारांपर्यंत तुमचा ई एम I असतो. आता तो अडोतीस हजारांपर्यंत होणार आहे. म्हणजे जवळपास महिन्याला तुमचे दोन हजार रुपये वाचतील. तीस वर्षांपर्यंत तुमचं होम लोन आहे आणि महिन्याला जर दोन हजार रुपये वाचत असतील तर ही एक मोठी दिलासादायक बाब आहे. यानंतर कार लोनचंही तसंच आहे, परंतु कार लोनचा टेन्युअर कमी असतो आणि कार लोनवरती जे व्याज आकारलं जातं ते थोडं जास्त असतं. त्यामुळे महिन्याला तुमचे चारशे ते पाचशे रुपये नक्कीच वाचणार आहेत. आता रेपो रेट म्हणजे काय? आता ज्यावेळेला आपल्याला लोनची गरज असते त्यावेळी आपण बँकांकडे जातो, परंतु जेव्हा बँकांना लोनची गरज असते त्यावेळेला ते आर बी आयकडे कर्ज मागतात आणि आर बी आय त्या कर्जावरती जे व्याज आकारतं त्यावेळेला त्याला रेपो रेट म्हणतात. आता रेपो रेट कमी झाला आहे म्हणजे आर बी आय जे व्याज आकारते ते सुद्धा कमी झालेलं आहे. बँकांना जर कमी व्याजानं लोन मिळालं तर ते इतर जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांना सुद्धा कमी व्याजानं लोन देतात. यामुळे ई एम आयचे हप्ते घटतात आणि जे व्याजदर आकारलं जातं ते सुद्धा कमी होतं. यामुळे बाजारामध्ये जे चलन आहे ते खेळतं राहतं. तुम्हाला हा निर्णय कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कळवायला विसरू नका आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी फॉलो नक्की करा. नमस्कार.